स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शाहू कॉर्नर परिसरात काल रात्रीच्या सुमाराला पानपट्टीसमोर उभ्या असलेल्या एका तरुणावर कोयत्यानं प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेत रोहन भांगे वय चोवीस राहणार साजणी हा तरुण गंभीर जखमी झाला असून या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. ऐन सणासुदीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत खरेदीसाठी मोठी गर्दी असताना ही घटना घडल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळं काही काळ परिसरात गोंधळ उडाला होता. रोहन भांगे हा आपल्या काही मित्रांसोबत शाहू कॉर्नर परिसरातल्या पानपट्टीवर मावा खाण्यासाठी थांबला होता. त्याचवेळी तीन ते चार इसमांनी तिथे येऊन तू आमच्या दुश्मनांसोबत फिरतोस, तुला सोडत नाही असं म्हणत त्याच्यावर कोयत्यानं सपासप वार केले. या हल्ल्यात रोहनच्या डोक्यात आणि शरीरावर गंभीर जखमा झाल्या असून या हल्ल्यानंतर सर्व संशयित आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढलाय. दरम्यान नागरिकांनी जखमी रोहनला उपचारासाठी I G M रुग्णालयात दाखल केले. तर हल्ल्यानंतर गावभाग पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन तातडीनं पंचनामा केला आणि हल्लेखोरांच्या शोधासाठी स्वतंत्र पथकं तैनात केली आहेत. तर या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत गावभाग पोलीस ठाण्यात सुरू होती. अधिक तपास पोलीस करत आहेत.